जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजे 16 डिसेंबरला श्री सेवागिरी महाराज यांच्या पुण्यस्मरणानिमित्त भव्य दिव्य पुसेगावकरांचे मानाचे हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पळताना पाहायला मिळणार ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, लोणंदकरांचा भवऱ्या आणि रायफल 8181 गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 7मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा साई आणि शाकीरभाई यांचा चिमणे आपल्याला गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. पाटकळकरांचा पतन आणि विरकरवाडीकरांचा गरुडा गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. निमगावकरांचा सावकार आणि मुरुमकरांचा सुंदर गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 5मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. वाघवाडीकरांचा सरदार आणि निशान आपल्याला गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 6मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. शेनवडीचा धोनी आणि संभाजीनगरचा लकी डॉन आपल्याला गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 9मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. पिंटूशेट मोडकवाडीकर यांचा सुंदर रूप कॉकटेल आणि सातारकरांचा लखन आपल्याला गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 6मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. कुमटेकरांचा वजीर आणि रामाशेठ आपल्याला गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. मुळशीकरांचा पिस्तूल आपल्याला गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. सुभाष तात्या मांगडे यांचा घरचा साज सप्त हिंदकेसरी सुंदर आणि वजीर आपल्याला गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. सिकंदर 8181 आणि तळेगावचा आदत किंग देवा आपल्याला गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 7मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. इस्कूट आणि निशान हा नाशिककरांचा साज आपल्याला गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 9मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. बिंजोडचा बादशाह मथुर 1001 आणि साखरवाडीचा बावरे आपल्याला गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 8मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. भाकरवाडीचा खंड्या आणि बाबे आपल्याला गट क्रमांक 33मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. छोटा लखन आणि सोन्या 22 11 आपल्याला गट क्रमांक 33मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. वाटेगावचा बादल आणि वाटेगावचा पेलवान हा घरचा साज आपल्याला गट क्रमांक 41मध्ये तास क्रमांक 7मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. बावधनकरांचा लक्ष आपल्याला गट क्रमांक 42मध्ये तास क्रमांक 9मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. बोनोलीकरांचा पोलीस आणि लाडू आपल्याला गट क्रमांक 44मध्ये तास क्रमांक 8मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. घाणंदकरांचा दुर्गा आपल्याला गट क्रमांक 48मध्ये तास क्रमांक 7मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा आणि छत्रपती संभाजीनगरचा हरणे आपल्याला गट क्रमांक 52मध्ये तास क्रमांक 2मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. ओगलेवाडीचा तेजा आणि गुरुसायकरांचा गजा आपल्याला गट क्रमांक 53मध्ये तास क्रमांक 7मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. खटावकरांचा बलमा आणि राहुलदादा पाटील यांचा सर्जा 1001 आपल्याला गट क्रमांक 55मध्ये तास क्रमांक 6मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. भारत आणि कालेकरांचा टगे आपल्याला गट क्रमांक 56मध्ये तास क्रमांक 6मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. विठ्ठल नाना बुतकर यांचा घरचा साज तेजा आणि चिके आपल्याला गट क्रमांक 58मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. द्वारलीकरांचा हरण्या आणि ओम आपल्याला गट क्रमांक 61मध्ये तास क्रमांक 9मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. नातेपुतेकरांचा सचिन आणि लक्ष आपल्याला गट क्रमांक 63मध्ये तास क्रमांक 5मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. जयेश अभिजित भैया पवार यांचा बाजा आणि सोन्या आपल्याला गट क्रमांक 65मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. शाकीरभाई यांचा राजा आणि सम्राट आपल्याला गट क्रमांक 65मध्ये तास क्रमांक 8मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. मादय मुळटीकरांचा पुष्पराज आणि बोयाल आपल्याला गट क्रमांक 105मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेड्डुमा यांचा बकासूर आणि शेवाळ्यापांचा पाखरे आपल्याला गट क्रमांक 110मध्ये तास क्रमांक 5मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. मोहिल शेड्डुमा यांचा महाराज आणि कालेकरांचा रुद्र आपल्याला गट क्रमांक 77मध्ये तास क्रमांक 8मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. विसापूरकरांचा कार्तिक आणि वादय आपल्याला गट क्रमांक 103मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि दादा सरकार यांचा सर्जा आपल्याला गट क्रमांक 71मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. माळशिरसकरांचा साई आणि बाजीराव आपल्याला गट क्रमांक 71मध्ये तास क्रमांक 5मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. पनवेलकरांचा रायफल आणि भाकरवाडीचा साहेबे आपल्याला गट क्रमांक 74मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. भोळाशंकर आणि सैतान आपल्याला गट क्रमांक 74मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. सासवडकरांचा बादल आणि एम एम नानांचा राजा आपल्याला गट क्रमांक 74मध्ये तास क्रमांक 7मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. कंदूरचा राजा आणि उर्मिलाता यांचा अर्जुन आपल्याला गट क्रमांक 83मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि घोटकरांचा सर्जा आपल्याला गट क्रमांक 94मध्ये तास क्रमांक 5मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. किनीकरांचा रायबा आणि शिखर आपल्याला गट क्रमांक 94मध्ये तास क्रमांक 8मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत.
घरणिकीचा राजा आणि किरणाप्पांचा रायना आपल्याला गट क्रमांक 101मध्ये तास क्रमांक 9मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. कळंबीचा शंभू आणि समाजसेवक संतोष टोडकर यांचा सुंदर 11-11 आपल्याला गट क्रमांक 80मध्ये तास क्रमांक 5मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.